नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. विद्यापीठं केवळ शिक्षण संस्था आणि अभ्यासक्रम नियोजन करणारी संस्था नाही, तर संशोधन, नवोन्मेष आणि स्टार्टअप सुरू करणारी केंद्र बनावीत, असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं. नाशिकमधल्या MAHARASHTRA आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या चक्र या उत्कृष्टता केंद्राचं भूमिपूजन आणि संकेतस्थळाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. चक्रच्या माध्यमातून संशोधन, नवोन्मेष आणि स्टार्टअपला बळ मिळेल, असंही ते म्हणाले. नागालँड विधानसभेतल्या 7 आमदारांनी केलेल्या पक्षांतराला आव्हान देण्यासाठी अजित पवार यांचा राष्ट्रवादी CONGRESS पक्ष सर्व पर्यायांचा विचार करत आहे, असं पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस ब्रिजमोहन श्रीवास्तव यांनी काल भोपाळ इथं बातमीदारांशी बोलताना सांगितलं. पक्षांतर विरोधी कायद्याखाली हे प्रकरण तपासलं जाईल, यासाठी शक्य ते कायदेशीर पाऊल उचललं जाईल, असं श्रीवास्तव यांनी सांगितलं. धुळे कृषी विभागाच्या पथकानं धुळे शहरात आज सकाळी खासगी बसगाड्या आणि वाहनांवर छापे टाकून 20 लाख रुपये किमतीचं बनावट तसंच राज्यात प्रतिबंध असलेलं कपाशीचं बियाणं जप्त केलं आहे. ही बियाणं गुजरातमधून MAHARASHTRAत विक्रीसाठी आणलं जात होतं. कृषी विभागाच्या पथकानं अमरावतीतून प्रतिबंधित HTBT बियाणाची 2500 पाकिटं जप्त केली आहेत. जप्त केलेल्या या बियाणांची किंमत 25 लाख रुपये आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 77 अंकांची घसरण झाली आणि तो 81,374 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 34 अंकांची घसरण नोंदवत 24,717 अंकांवर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.